नमस्कार, आज आपण बनवणार आहोत ओरिओ बिस्किटचा केक. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी 10 वाले ओरिओचे ना 8 बिस्किटचे पुडे घेतलेले आहेत. एकूण ना 40 बिस्किट आहेत. आणि ना हे एक वाटी दूध घेतले, पण दूध आपण ना गरजेनुसार वापरणार आहोत. आणि 1 चमचा छोटा तूप. आता बिस्किटचे आहे ना आपण असे छोटे छोटे तुकडे करून घेऊया आणि मिक्सरमध्ये ना असे बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आपण बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे. स्लो गॅस करून आहे ना मी इथे एक पातेलं ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी आणि त्यात एक अशी जाळी ठेवलेली आहे. ते आपण आता ना हा पातेलं 10 मिनिटासाठी चांगलं गरम करून घेऊया. आता आपण हे मिश्रण आहे ना एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यात आपण ना थोडं थोडं दूध घालून ना मिक्स करायचं आहे. एकाच वेळी ना असं जास्त दूध घालायचं नाहीये. आता आपण ना व्यवस्थित असं फेटून घेऊया. आता आपलं बॅटर तयार आहे. बॅटर बनवण्यासाठी ना आपल्याला 1.5 वाटी दूध लागलेलं आहे. आणि बघा इतपत असं पडेल ना एवढं असं घट्ट ठेवायचं आहे, जास्त पातळ करायचं नाहीये. यात ना आता आपण 1 चमचा तूप टाकून घेऊया आणि आपण परत आहे ना असं 5 मिनिटं चांगलं फेटून घेऊया. केक बनवण्यासाठी मी ते एक भांडं घेतलेलं आहे, त्याला आपण ना तेल लावून घेऊया. आपण कोणता आहे ना स्टीलचा पण डबा घेतला तरी चालेल किंवा जर्मनचं भांडं असलं तरी पण चालेल. आपण ना हे व्यवस्थित असं सर्वाला ना तेल लावून घेऊया. आता आपण ना एक बटर पेपर ठेवून घेऊया. बटर पेपरला ना पण आपण असं तेल लावून घ्यायचं आहे आणि असं ना साईटून पण व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे.
या बॅटरमध्ये आहे ना आपण एक विनोचा पॅकेट टाकून घेऊया आणि त्यात ना एक चमचा एवढं दूध टाकून घेऊया आणि आपण ना पटकन असं चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता आपण हे मिश्रण आहे ना या भांड्यामध्ये ओतून घेऊया. आता आपण हे भांडं आहे ना असं थोडंसं टॅप करून घेऊया, म्हणजे आतमध्ये जे हवा असेल ना ती बाहेर येते आणि आपला केक छान होतो. आता आपलं पातेलं गरम झालेलं आहे. यातनं आपण असा व्यवस्थित असं इथे मध्ये पातेलं ठेवून घ्यायचं आहे आणि एकदम स्लो गॅस करून आहे ना आपण 30 मिनिटं केक बेक करून घेऊया. आता आपली 30 मिनिटं झालेली आहेत. आता आपण ना झाकण उघडून बघूया. आपला केक तयार आहे. आता आपण ना असं चेक करून बघायचं आहे. बघा, आपला केक ना 30 मिनिटात बरोबर झालेला आहे. स्लो गॅस असेल ना 30 ते 35 मिनिटं पण लागू शकतात. आता आपला केक आहे ना 30 मिनिटामध्ये तयार झालेला आहे. आता केक आपण ना बाहेर काढून घेतलेला आहे. त्यावर ना आपण असं एक कॉटनचा सुती कपडा असतो ना तो टाकून घ्यायचा आहे आणि आपण ना आता अर्धा तास त्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता केक पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण उघडून बघूया. हो का, पूर्णपणे थंड झालेला आहे. आता सुरीच्या साहाय्याने आहे ना असे आपण ना कडेला असं कडा छान असा काढून घेऊया. आता आपण ना याच्यावरती एक अशी डिश ठेवूया आणि ना आपण असा केक काढून घेऊया. आता आपण बटर पेपर काढून घेऊया. हे बघा, केक छान असा मऊ झालेला आहे. अशा प्रकारे ओरिओ बिस्किटचा केक तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.